Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षी BMS मध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे परंतु मार्क कमी आहेत, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हा फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 250 पेक्षा कमी आहेत व या विद्यार्थ्यांना फक्त वार्षिक फीसमध्ये जर BMS करण्याची इच्छा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक संधी उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी आपण ही वेबसाईट पाहू शकतो. ही वेबसाईट उत्तर प्रदेश आयुष काउन्सिलिंगची आहे. सध्या उत्तर प्रदेशमध्ये BMS व BHMS cap round 2 चे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. कशा प्रकारे हा शेड्यूल आहे, कोणते विद्यार्थी भाग घेऊ शकतात आणि जर तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये BMS या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलं तर वार्षिक खर्च किती येऊ शकतो, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण UP Ayush काउन्सिलिंगचा जो काही राऊंड 2चा शेड्यूल आहे तो पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे काही कॅप राऊंड 2 BMS व BHMS साठी रजिस्ट्रेशन आहे त्यासाठी विद्यार्थ्यांना 10 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर या दरम्यान वेळ देण्यात आलेला आहे. 14 ऑक्टोबर दुपारी 1 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन फीस आणि जो काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे तो जमा करण्याचा वेळ पाहू शकतो. हा वेळ 15 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत देण्यात आलेला आहे. जर आपण इकडे रजिस्ट्रेशन फीसचा विचार केला तर एकूण 52,000 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यामधील 50,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे. हे 50,000 रुपये तुम्हाला ॲडमिशन झाल्यानंतर किंवा जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं नाही अशा दोन्हीही कंडिशनमध्ये रिफंड केले जातात. त्यानंतर या ठिकाणी आपण जे काही ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्याचा शेड्यूल पाहू शकतो.
16 ऑक्टोबर 2025 पर्यंत आहे. तसेच जेही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील, अशा विद्यार्थ्यांची जी काही मेरिट लिस्ट आहे ती आपल्याला 17 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मिळेल व ज्याही विद्यार्थ्यांनी सक्सेसफुली रजिस्ट्रेशन केलं आहे असे विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकतो, 17 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर या दरम्यान चॉईस फिलिंग करू शकतात व या राऊंडचे जे निकाल आहेत ते 24 ऑक्टोबर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत डिक्लेअर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे काही नोडल सेंटर त्यांना देण्यात येईल त्या नोडल सेंटरवर 26 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर या दरम्यान जाऊन आपापलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून याच दरम्यान म्हणजे 26 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या दरम्यान जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा उत्तर प्रदेश आयुष काउन्सिलिंग कॅप राऊंड 2चा शेड्यूल आहे. जर तुमचे मार्क कमी असतील, फक्त वार्षिक फीसमध्ये तुम्हाला जर उत्तर प्रदेशमध्ये BMS करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते फायनल ॲडमिशनपर्यंत पूर्ण मदत केली जाईल. यासाठी तुम्हाला कोणताही एजंट हायर करण्याची गरज नाही. जी काही तुमची प्रोसेस असेल ती पूर्ण प्रोसेस वैयक्तिकरित्या आमच्याद्वारे पार पाडून दिली जाईल. जर आपण या ठिकाणी बजेटचा विचार केला तर 2 लाख प्रतिवर्ष फीसपासून या ठिकाणी कॉलेजेसची सुरुवात आहे व उत्तर प्रदेशमध्ये अनेक असे कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी हॉस्टेल व मेसची फीस देखील 1 लाख रुपयापेक्षा कमी आहे. म्हणजेच 70 ते 80 हजार रुपये वार्षिक खर्चामध्ये हॉस्टेल व मेसची सुविधा देखील तुम्हाला या ठिकाणी मिळेल व कॉलेजचा 2 लाख प्रतिवर्ष खर्च तुम्ही धरून चला, म्हणजे असं एकूण तुमचं 15 लाखाच्या आतमध्ये या ठिकाणी BMSचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना 250 पेक्षा कमी मार्क आहेत व जे विद्यार्थी नीट क्वालिफाय आहेत, 144+ मार्क असणारे सर्व विद्यार्थी या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना प्रवेश करण्याची इच्छा असेल अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर दिसत आहे त्यावर संपर्क करून तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये उत्तर प्रदेश आयुष काउन्सिलिंगसाठी पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. या संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.